D News Marathi, आपलं शहर आपली बातमी.
भाजपा तपोवन महिला मंडळ व सौ उज्ज्वला किशोर बेलसरे यांच्या वतीने पंचवटीतील आठवण लॉन्स या ठिकाणी 51 कर्तृत्ववान महिलांचा सन्मान सोहळा संपन्न करण्यात आला. हा सन्मान सोहळा 8 मार्च महिला दिन म्हणून साजरा करण्यात आला. यामध्ये डॉक्टर, परिचारिका, टीचर, मेस चालक, शिकवण्या चालक, गृहउद्योग, रसगुराड हॉटेल, मेडिकल चालक, घरकामा करणाऱ्या कर्तृत्ववान महिलांचा देखील सन्मान करण्यात आला. सोहळ्याला अँटी करप्शन ब्युरो शर्मिष्ठा वालावलकर, माजी आमदार बाळासाहेब सानप, डॉक्टर रीना सुनील ढिकले, भाजपाच्या सरचिटणीस रोहिणीताई नायडू, महिला मोर्चा शहराध्यक्ष सोनालीताई ठाकरे, माजी नगरसेविका प्रियंका माने, सरिताताई सोनवणे, शिल्पा पारनेरकर, महिला मोर्चा औद्योगिक आघाडी प्रदेश निमंत्रित सोनाली कुलकर्णी, महिला मोर्चा सरचिटणीस सोनाली दगडे, सरचिटणीस सुनील केदार, डॉक्टर श्वेता सानप, तपोवन मंडल अध्यक्ष स्मिता मुठे, आयोजक सरचिटणीस उज्ज्वला किशोर बेलसरे आदींच्या हस्ते 51 महिलांचा सन्मान करण्यात आला. या प्रसंगी महिलांकरता संतोष फासाटे आयोजित होम मिनिस्टर, त्याचबरोबर स्वर साधना ग्रुपच्या वतीने गाण्यांची मैफिल रंगली होती. तसेच काही महिला मंडळाचा देखील हा सत्कार करण्यात आला. यामध्ये मंडळात श्री सुक्त महिला मंडळ, योगा तपोवन महिला मंडळ, संत ज्ञानेश्वरी भजनी मंडळ, सखी सहेली महिला मंच, विवियाना सोसायटी महिला मंच, कृष्णानगर महिला मंडळ आदी महिला मंडळाचा सन्मान करण्यात आला. याचे पारितोषिक अँटी करप्शन ब्युरो शर्मिष्ठा वालावलकर यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाला प्रचंड महिलांची गर्दी होती. त्याचबरोबर स्नेहभोजन देखील आयोजित करण्यात आले. प्रसंगी महिलांच्या वतीने आयोजित कमिटीमध्ये सौ आरती बेलसरे, मंजू जाखडी, भारती माडी, मंजुषा लोहगावकर, मीरा माडी, माया बेलसरे, वंदना हुलहाडे, स्नेहा राजहंस, सोनाली मराठे, नलू झोमन, लीला व्यवहारे, वंदना बेलसरे, कल्पना चव्हाण, शारदा लोखंडे, सुनंदा जाधव, भूमिका आरती, सोनी चैतनकर, मीना थोरात, जयश्री पोद्दार, मंगला दंडगवाड, ज्योती गोहिल, अर्चना आंबेकर, छाया सानप, सत्यभामा सानप, मानसी बेलसरे. तसेच स्वरसाधनाच्या वतीने कार्याध्यक्ष दीपक दोडे, संजय जोशी, अजय पाटील, नंदू काळे, व्ही सुनील आवाळ, सीमा जाधव, दीपाली पाटील, हर्षदा मुळे, स्वाती जाधव यांच्यासह सुनील बेलसरे आदींनी कार्यक्रम पूर्ण करण्यासाठी परिश्रम घेतले.